नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. लक्ष्मी प्राप्तीसाठी कर्जमुक्ती, घरामध्ये पैसा येतो तो टिकत नाही, जो काही पैसा येतो तो लोकांची देणं देण्यामध्ये जातो, व्यवसाय चांगला चालत नाही किंवा पैशासंबंधित तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सर्वांसाठी हा इतका प्रभावशाली उपाय आहे की अगदी म्हणजे तुम्ही हे श्रावणातील जे 4-5 मंगळवार असतील ना, हे मंगळवार होण्याच्या आधीच याचे जे अनुभव आहेत ते तुम्हाला येऊ लागतील आणि तुम्ही याच्या पुढे सुद्धा ही सेवा जी आहे ना ती बंद करणार नाही. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्यापैकी बरेचसे ताई व दादा हे यंत्र घरामध्ये आण, त्या वस्तू घरामध्ये आण, ही पोटली विकत घे किंवा हे आपण आणून तिजोरीमध्ये हे ठेव, हातामध्ये हे क्रिस्टल घाल, गळ्यामध्ये ते हे घाल, ह्या खूप साऱ्या गोष्टी तुम्ही करता. बऱ्याच वेळेला याचा तुम्हाला अनुभव पण येतो, खूप छान आहे अनुभव आला तर, पण बऱ्याच ताई व दादांना याचा अनुभव येत नाही आणि जे काही आपल्याजवळ पैसे असतील, जे आपण आपलं पोट मारून मन मारून बाजूला ठेवलेले आहेत ते सुद्धा आपले वेस्ट जातात. आणि बऱ्याच वेळेला त्या यंत्र मंत्र पोटल्या क्रिस्टल्स ब्रेसलेट घ्यायची आपली खूप इच्छा असते पण आपली ती परिस्थिती नसते. तर अशा वेळेत घाबरू नका, ही सेवा तुम्ही कंटिन्युटीमध्ये करा आणि मग बघा कसे तुम्हाला अनुभव येतात. हो, मी नाही म्हणत की एका रात्री होणार, पण 100% सांगते की सेवा आपण कंटिन्युटीमध्ये केली तर ज्या कोणत्या इच्छेसाठी मनोकामनेसाठी तुम्ही सेवा करता 100% काय 1001% तुमची प्रगती होताना, तुमच्या घरामध्ये भरभराट होताना, पैसा टिकत आहे, तुमच्या कामाला यश मिळत आहे, तुम्हाला नवनवीन संधी काम करण्याच्या मिळत आहेत, असे बरेच अनुभव तुम्हाला येतील. ही सेवा जी आहे मी मध्यंतरीच्या काळामध्ये रात्री 12 वाजता सुद्धा मी ही सेवा केलेली आहे आणि दिवे लागणीची वेळ असते त्यावेळेला सुद्धा मी ही सेवा केलेली आहे. आता दिवे लागणीच्या वेळेला मी दुसरी सेवा करत आहे, एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ती पण शेअर करेल. तर याचे खूप चांगले रिझल्ट, विना खर्च, ना टेन्शन, ना खूप वेळ, ना तामझाम, ना हे पाहिजे ते पाहिजे, काहीच नाही. खूप साधी सोपी सेवा आणि तितकीच प्रभावशाली. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, फक्त ताईच म्हणून नाही, दादा सुद्धा असतील किंवा तुमच्या घरातील मुलं मुली असतील, आपल्या घरातील कोणत्याही एका मंडळीने ही सेवा केली तर याचा संपूर्ण लाभ जो आहे तो आपल्या पूर्ण परिवाराला मिळणार आहे. त्याच्यामुळे आवर्जून ही सेवा करा. आता ही सेवा श्रावण महिन्यातल्या मंगळवारी तर आवर्जून करायची आहे आणि तुम्हाला पुढे वाटलं तर तुम्ही कंटिन्युटीमध्ये पण ठेवू शकता. आणि जर श्रावण महिन्यातला तुम्ही मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमा ह्या ह्या वारी जर तुम्ही केली तर अतिशय उत्तम. म्हणजे मंगळवारी पण करायची, शुक्रवारी पण करायची आणि पौर्णिमेला सुद्धा तुम्ही करू शकता. आणि जर शक्य नसेल तर फक्त मंगळवार मंगळवार केली तरीही चालेल. आणि हो, ही सेवा सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला करणं शक्य झाली आणि संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला सुद्धा तुम्हाला करणं शक्य झाली तर अतिशय उत्तम. ज्या हाऊसवाईफ आहेत, घरामध्ये आहेत, त्यांना वेळ वगैरे असतो, तर त्यांनी आवर्जून ही सेवा करा, नक्कीच आपल्याला खूप लाभ होईल. पण ठीक आहे, शक्य नाही तर फक्त संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला 6:30 ते 7:30 ही वेळ माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ मानली जाते. या वेळेला तुम्ही ही सेवा केली तर अतिशय उत्तम. आणि जे दादा जे ताई वर्किंग आहेत त्यांना दिवसभर सेवा करायला जमत नाही, तर अशा ताई व दादांनी मध्यरात्री तुम्हाला जर करण्याची खूपच इच्छा आहे पण दिवसभर वेळ नाही तर मध्यरात्री 12 वाजता तुम्ही ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. बरोबर 12 वाजता सुरू करायची, म्हणजे 12 ते 12:30 मध्ये तुम्ही ही सेवा करत असलेले पाहिजे. ती पण माता लक्ष्मी त्यावेळेला आपल्या घरी येते असं म्हटलं जातं, म्हणून त्यावेळेला तुम्ही करू शकता. आता ही सेवा करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर अतिशय उत्तम, आणि श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीची मूर्ती तर असेलच असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेलच असेल, या किंवा हे सुद्धा नसेल तर मी तुम्हाला ऑप्शन सांगते, तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती हे तर असेलच असेल ना, एवढ्यापैकी एक वस्तू तर आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे, याशिवाय देवघर अपूर्ण आहे. त्याच्यामुळे हे तिन्ही नाही असं शक्यच होत नाही, कारण ह्या तिन्ही वस्तू नसतील तर मग देवघरचं असणं म्हणजे काय, याशिवाय देवघर अपूर्ण आहे. तर श्रीयंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर या दिवशी आवर्जून अभिषेक करायचा आहे. पूजेसाठी तुम्ही संध्याकाळी 6:30 ते 7:30 जे वापरणार आहात त्याच्यावर सकाळी देवपूजा करताना अभिषेक करायचा. पाण्याने, पंचामृताने, परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करताना काय म्हणायचं, तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकता किंवा नवार्णव मंत्राचं पठण करू शकता. नवार्णव मंत्र कोणता, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. आणि माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर माता लक्ष्मीचा मंत्र ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. सकाळी अभिषेक केल्यानंतर त्या श्रीयंत्राला किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीला आणि फोटो असेल तर फक्त स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. फोटोला, मूर्तीला, श्रीयंत्राला हळद कुंकू अर्पण करायचं आणि जी कमळगट्ट्याची माळ असते ती तुम्हाला श्रीयंत्राभोवती ठेवायची आहे आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. तुम्हाला जर गुलाबाचं फूल किंवा मोगऱ्याचा गजरा काही मिळाला तर ते आवर्जून तुम्ही अर्पण करायचं आहे श्रीयंत्राला, माता लक्ष्मीला किंवा कुलदेवीला. आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला काय करायचं, एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा. रोजचा जो तेलाचा दिवा लावतो तो तर लावायचाच आहे, एक तुपाचं निरांजन लावायचं, कारण आपण माता लक्ष्मीची किंवा कुलदेवीची सेवा करतोय घरामध्ये संपन्नता येण्यासाठी. सुगंधित अगरबत्ती, धूप वगैरे तुम्ही लावू शकता. तुळशीजवळ आवर्जून दिवा लावायचा. मुख्य दरवाजामध्ये अगरबत्ती तुम्ही जर दिवा लावत असाल तर दिवा सुद्धा लावू शकता. आणि शक्य झालं तर 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवण्याचा प्रयत्न करा, पण ते नसेल तर काही हरकत नाही. देवघरासमोर बसायचं, चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर एखादं लाल वस्त्र अंथरायचं, तुपाचं निरांजन तिथे लावायचं, ते श्रीयंत्र असेल तर ते तिथे ठेवायचं.
किंवा माता लक्ष्मीची मूर्ती, कुलदेवीचा टाक जे काही आहे ज्याच्यावर तुम्ही सकाळी अभिषेक केला ते तिथे ठेवायचं. आणि त्यानंतर तुपाचा दिवा लावल्यानंतर आपण थोडं अगदी 5 वेळा किंवा 11 वेळा त्या श्रीयंत्रावर किंवा मूर्तीवर हळद कुंकू अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीचा मंत्र बोलत, कुलदेवीची मूर्ती फोटो असेल तर नवार्णव मंत्र म्हणत म्हणत, आणि आवर्जून मंगळवारच्या दिवशी खीर बनवायची आहे, खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. खूप काही वेळ लागत नाही, आपण प्रत्येक जण इझिली ही सेवा करू शकतो. मी जेव्हा मध्यरात्री 12 वाजता ही सेवा करत होती ना, तर मी 12 वाजता सेवा सुरू केली तर 1:20 माझं 21 वेळा 16 वेळा श्री सुक्तम, 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र, नवार्णव मंत्र, कुबेर मंत्र, परत विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र हे सगळं म्हणून होत होतं. त्याच्यामुळे खूप काही वेळ लागत नाही. 16 वेळा श्री सुक्तम म्हणा फलश्रुती सोडून, आणि 16व्या वेळी शेवटच्या वेळेला फलश्रुती सहित श्री सुक्तम म्हणायचं आणि बाकी 15 वेळेला फलश्रुती सोडून श्री सुक्तम म्हणायचं. आणि त्यानंतर तुम्ही 16 वेळा श्री सुक्त म्हणा, 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा, 21 वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. संस्कृत किंवा मराठी तुम्हाला जे कोणतं म्हणायचं आहे ते तुम्ही म्हणू शकता, काही हरकत नाही. 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र, त्यानंतर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा नवार्णव मंत्र आणि 16 वेळा कुबेर मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. आणि त्यानंतर देवीला नमस्कार करायचा. तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा यासाठी प्रार्थना करायची. मिस्टरांना नोकरीमध्ये प्रगती हवी असेल तर त्यासाठी, किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, कर्जमुक्ती आहे, जे काही तुमची मनोकामना असेल ती बोलायची. आणि त्यानंतर आपण आपलं आसन सोडायचं. जो काही नैवेद्य दाखवलेला आहे तो घरातील सर्वांनी खायचा, किंवा घरातील कोणी खात नसेल तर तो तुम्ही खाल्ला तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने सेवा करायची आणि त्या दिवशी जी पूजा केलेली आहे ती तशीच राहू द्यायची. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर ती पूजा उचलायची. देवघरामध्ये मूर्ती, श्रीयंत्र जे काही असेल ते जागेवर ठेवून द्यायचं. या पद्धतीने प्रत्येक मंगळवारी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला ही सेवा करायची आणि शुक्रवारी पण करणार असाल तर सेम याच पद्धतीने आणि पौर्णिमेला पण याच पद्धतीने ही सेवा करा. बघा खूप चांगले अनुभव जे आहेत ते येतील. आणि एखाद्या मंगळवारी शुक्रवारी पिरियड्स वगैरे आले तर घरातील इतर मंडळींनी सेवा केली तरी सुद्धा चालेल. आणि जर कोणीच नसेल तर त्याच्या पुढच्या ह्याला करा, त्या मंगळवार शुक्रवारी सेवा राहू द्या. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही संकल्प करून पहिल्या मंगळवारी 11 मंगळवार, 5 मंगळवारचा संकल्प करून सेवा करू शकता किंवा नाही केला तरी चालेल.